नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
शिवतीर्थ मानव कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था खराशी आणि कहालकर दुःख निवारक दवाखाना भंडारा आणि लोकमत समूह कार्यालय भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने भंडारा जिल्हा परिषदेचे शिक्षण विस्तार अधिकारी डमदेव कहालकर यांचा सेवानिवृत्ती सत्कार करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांना यथोचित सन्मानित करण्यात आलं. त्याचप्रमाणे त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त जिल्हा परिषदमधील सफाई कर्मचाऱ्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जेवणाचे डबेही देण्यात आले. डॉक्टर अक्षय कहालकर साई मंदिर समोर भंडारा येथे प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांच्या हस्ते आणि प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे भंडारा जिल्हा प्रभारी डॉक्टर अक्षय कहालकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आला. लोकमत कार्यालय भंडारा येथे लोकमतचे भंडारा जिल्हा प्रतिनिधी मांडवकर यांच्या उपस्थितीत लोकमत कार्यालयातही सत्कार करण्यात आला. यावेळी विलास गोंधळे, जिल्हा समन्वयक प्रकाश काळे, प्रोग्रॅमर सुशील काणेकर, मनोज धावडे, वरिष्ठ लिपिक देवानंद नंदेश्वर, लोकमत पत्रकार कटकवार, लोकमत प्रतिनिधी इस्तारीजी कहालकर, डॉक्टर जी टी टेंभेकर, भाऊराव हटवार, पंकज कहालकर, अनिकेत कायते आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अक्षय कहालकर यांनी केले.
दोन हजार चोवीस ला शिवतीर्थ मानव कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था भंडारा, त्याचप्रमाणे डॉक्टर अक्षय कहालकर दवाखाना भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने आज डमदेवजी कहालकर शिक्षण विस्तार अधिकारी हे आज एकतीस जुलै दोन हजार चोवीसला सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांच्या या सेवानिवृत्तीनिमित्त या डॉक्टर अक्षय कहालकर साई मंदिर समोर त्यांचा एक छोटेखानी कार्यक्रम, सत्काराचा कार्यक्रम, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले आलेला आहे. जीवनात सेवा करीत असताना प्रत्येक व्यक्तीला आपण ज्या ज्या क्षेत्रात कार्य करतो, काम करतो, जी सेवा देतो त्या सेवेच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना आपल्या माध्यमातून लाभ होत असतो आणि सेवा करीत असताना आपण आपले काय प्रेमळ व्यक्ती आपल्याला जुळत असतात आणि आपण या छत्तीस वर्षाच्या कालावधीत जी काही सेवा आपण लोकांना शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून जी काही सेवा दिली त्यांचं आज तो आज सेवानिवृत्ती आज त्यांचा हा फळ आहे. आणि कोणताही व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात काम करत असताना जोपर्यंत त्याच्या मनगटात, शरीरात त्यांच्या रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत तो व्यक्ती सेवानिवृत्त होत नसतो. कारण सेवानिवृत्ती हे शासनानं विशिष्ट कालावधीत आपल्याला सेवा करण्यासाठी दिलेली असते, परंतु त्या विशिष्ट मर्यादेनंतर आपण ज्या क्षेत्रात काम करतो ज्या क्षेत्राच्या माध्यमातून आपण आपण आता आपण शिक्षण क्षेत्रात काम करत आहोत. त्या शिक्षण क्षेत्राचा फायदा जे गरीब आहेत विद्यार्थी आहेत, गरीब होतकरू विद्यार्थी आहेत, तर समाजातील तळागाळातील हुशार विद्यार्थी आहेत, शिक्षणापासून वंचित आहेत, अशा विद्यार्थ्यांना आपला आता सेवानिवृत्त होत आहे, अशा माध्यमातून जे कॉम्पिटेटिव्ह स्पर्धेपासून वंचित आहेत अशा पोरांकडे आपण लक्ष केलं पाहिजे, जेणेकरून आपण त्या विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षण क्षेत्रातील शिक्षण क्षेत्राचा त्यांना फायदा होईल. तर जेणेकरून आज आपण रिटायर झाल्यानंतर सुद्धा आपल्याला असं वाटेल की आपण या शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून आज आपण कोणत्या तरी मुलांना आपण देत आहोत आणि ते आपल्या माध्यमातून कुठेतरी समोर जातील, एवढी आपण मनात इच्छा बाळगली तरच आपण आपण जो आजपर्यंत जी सेवा दिली आणि सेवा दिल्यानंतर सुद्धा आपल्या जे तळागाळातील विद्यार्थ्यांना आपला खरंच लाभ होत असेल तर खरंच आपण शिक्ष आपण जर सेवानिवृत्ती आहोत ते खरा सेवानिवृत्त झालो नाही तर आपण खऱ्या माध्यमातून आपण समाजाच्या शेवटच्या घटकाच्या विद्यार्थ्यापर्यंत आपण आज पोहोचत आहोत. आणि त्यांचा हा जो आपण शेवट सेवानिवृत्तीचा जो आहे तो आपण त्या तळागाळातील जे विद्यार्थी आहेत त्यांना अवश्य आपण लाभ द्या, एवढीच मनोकामना मी आज मनात बाळगतो आणि आपल्याला पुढील आयुष्याच्या शुभकामना देतो आणि माझे दोन शब्द इथेच संपवतो.
डमदेव कहालकर सर त्यांचे चिरंजीव डॉक्टर अक्षय कहालकर हे माझे पार्टनर होते. मधल्या काळात खंड पडला, पण पुन्हा अशी भेट झाली. या कार्यक्रमानिमित्त मी त्यांना एवढंच म्हणेन की त्यांचं पुढील.
आज माझ्यासाठी जे काही संस्मरणीय माणसाच्या आयुष्यात दिवस असतात, आपण जन्माला येतो तो दिवस कुणाच्या लक्षात राहतो, पण त्याच्यानंतर जे काही दिवस पाच सहा वर्षानंतर जे काही प्रसंग असतात ते आठवतात आठवतात. आजचा हा प्रसंग आमचे चिरंजीव डॉक्टर अक्षय यांनी या ठिकाणी जो घडवून आणला हा मी विस्मृत करतो. मला आठवतो तो दिवस ज्या दिवशी मी सेवेत रुजू होतो, त्या दिवशी उल्हास, उत्साह, उमंग, जीवनाकडे पाहण्याची दृष्टी, एक वेगळी ऊर्जा आणि एक वेगळा आनंद, परमानंद. त्या दिवशी पेढे वाटण्याचा आनंद सांगण्याचा, मला मी शेतकऱ्याचा मुलगा आणि मला नोकरी मिळाली या आनंदाच्या बेहोशीत तो क्षण तो पण आठवतो. आणि तदनंतर आजपर्यंतचा माझा दैदिप्यमान असा प्रवास राहिला आहे. मी सामान्य व्यक्ती म्हणून जगलो नाही, असामान्य असंच काहीसं करत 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 आणि माझ्या प्रगतीचा हा चढता आलेख की आज शिक्षण विस्तार अधिकारी या पदावरून मी आज निवृत्त होत आहे. मला कृतार्थ आणि समाधान वाटतं की मागे वळून पाहिल्यानंतर मी किती अहो भाग्यशाली, किती भाग्यवान की विधात्याने मला भरभरून खूप काही दिलं. आज मी आनंद व्यक्त करतो, कृतज्ञता भाव व्यक्त करतो आणि माझा एक नवा जन्म ही उद्यापासून कालपर्यंतची आजपर्यंतची दिनचर्या एका बंधनात होती, एका सोन्याच्या चेननी मी बांधलेला होतो. आता स्वच्छंदी आनंदी पक्षी म्हणून एक विहार आकाशात करण्याचा आणि नवे स्वप्न, मोठे स्वप्न. आणि इतक्या दिवस आपण पगार घेत होतो.
ते सहकारी इंद्रपाल कटाकवार यांनी जो चांगला योग जुळवून आणला त्याबद्दल मी आधी त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्याला आमच्या लोकमत कार्यालयाकडून, लोकमत परिवाराकडून आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. निवृत्ती ही सर्वांनाच येते. निवृत्ती हा याचा भाग असतो, सेवेचा भाग असतो. परंतु निवृत्तीनंतरचा काळ कसा घालवायचा हा ज्याच्या त्याच्या परीने ठरवायचा असतो. माणूस कधीच निवृत्त होत नाही हे आपण आपल्या कार्यातून आता दाखवून देत आहात असं मला वाटतंय. कारण माणसाचं काम हे समाजोत्तर समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी माणूस जेव्हा निवृत्तीनंतर काम करतो तेव्हा खऱ्या अर्थानं माणूस समाजासाठी जगला असा त्याचा अर्थ होतो. आणि आपण समाजासाठी आतापर्यंत झटलं घेतलं आहे. लोकमतशी आपले ऋणानुबंध यापूर्वी कायम राहिलेले आहेत, यापुढेही कायम राहतील. आणि यानंतरचा आपला जो सेवानिवृत्तीचा काळ आहे हा निवृत्तीचा काळ एका वेगळ्या मार्गानं, आध्यात्मिक मार्गानं आणि समाजाला नवी दिशा, नवा मार्ग देण्यासाठी आपला होणार आहे. त्याचा फायदा समस्त समाजासोबत आम्हा सर्वांना देखील होणार आहे. मी आपल्या कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आपण हा सत्कार स्वीकारला त्याबद्दल लोकमत परिवाराच्या वतीनं, इंद्रपाल कटकवार यांच्या वतीनं मी आपलं अभिनंदन आभार मानतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.